घेण्यात आल्या होत्या, परंतु काही कारणास्तव काही प्रभागाच्या निवडणुका ज्या आहेत त्या निवडणुका पुढे ढकलून त्या पुन्हा वीस तारखेला घेण्यात येणार आहेत आणि त्याची मतमोजणी जी आहे ती एकवीस तारखेला होणार आहे. तर अशातच आपल्यासोबत आज एक अपक्ष उमेदवार आहेत जे मा दिवंगत जे कोरोना योद्धा संगीताताई शंकर कदम यांचे ते सुपुत्र आहेत. ते अपक्ष म्हणून प्रभाग क्रमांक सात येथून आपला उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केलेला आहे. काही थोडेच दिवस उरलेले आहेत, त्यातमध्ये आपण त्यांची थोड्याशा गप्पा मारणार आहोत, चर्चा करणार आहोत की त्यांच्या प्रभागामध्ये कोणत्या कोणत्या प्रकारच्या अडचणी आहेत किंवा त्यांच्या प्रभागाचा एक नगरसेवक म्हणून त्यांची काय जबाबदारी असेल. स्वागत आहे आपलं. काय सांगाल तुम्ही की आज अपक्ष म्हणून तुम्ही प्रभाग क्रमांक सात ब मधून निवडणूक अर्ज दाखल केलेला आहे, बरोबर?
नमस्कार दादा, माझं नाव सुरज शंकर कदम, मी सात ब मधून अपक्ष उमेदवार आहे. तर माझा राजकीय वारसा असा आहे की आमच्या आई संगीताई कदम यांनी मावळभर पूर्ण काम केलेलं आहे. कोरोना काळातही खूप त्यांनी काम केलेलं आहे. कामाच्या वेळेस जे त्यांना नियोजन असायचं ते नियोजन पूर्णपणे मी मी पाहायचो. तर आमच्या आई होत्या, कोरोना काळामध्ये त्यांनी बऱ्याच गाव वस्तीमध्ये कामं केली. तर अशाच एका आम्ही आदिवासी ठिकाणी गेलो होतो, तिकडे चौदा एप्रिलला ब्लँकेट्स वगैरे वाटायचा उपक्रम होता. त्यावेळेस त्यांना थोडी लागण झाली आणि त्याच्यामध्ये त्यांचं निधन झालं.
अच्छा.
त्यामुळे त्यांचं जे स्वप्न आहे समाजकार्य करायचं, तर ते मी ठरवले आहे की आपण साकार करायचं. त्यासाठी मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे सात ब मधून.
ओके. आपलं शिक्षण किती झालं सर?
माझं शिक्षण झालेलं आहे masters in computer science.
Okay.
माझं प्राथमिक शिक्षण सरस्वती विद्या मंदिर तळेगाव इथे झालेलं आहे आणि ग्रॅज्युएशन आणि मास्टर्स वाडिया कॉलेजमध्ये झालेलं आहे पुण्याच्या.
वाड्या कॉलेजमध्ये.
हो.
म्हणजे थोडक्यात प्रभाग क्रमांक सात मध्ये एक सुशिक्षित उमेदवार हा नगरसेवक पदासाठी निवडणूक लढवतो.
हो, नक्कीच. आणि मी तोच विचार करेल की सुशिक्षित जी लोक आहेत त्यांनी मला साथ द्यावी आणि बाकी जे भाग आहे ज्याचा आपल्याला विकास करायचा आहे, एक सुशिक्षित उमेदवाराच्या नजरेतून जे होईल, जो अशिक्षित भाग आहे त्याला आपण कसं सुशिक्षित करू, हा माझा प्रयत्न राहील.
बरोबर. एक नगरसेवक म्हणून तुम्ही तुमच्या प्रभागाकडे कसं बघता?
प्रभागाकडे असं बघतो की बऱ्याचशा अडचणी आहेत प्रभागांमध्ये. मी जिथे स्वतः माझं घर आहे हरणेश्वरवाडी, तिथे आमचं कुटुंब चाळीस ते पन्नास वर्ष झालं राहतंय, पण अजूनही त्या भागाचं नगरपालिकेमध्ये नगर परिषदमध्ये नोंद गवत बाजार म्हणून आहे, तो अजूनही ग्रीन पट्टा आहे.
हरणे हरणेश्वरवाडी जी आहे ते आजही नगर परिषदेमध्ये त्याची नोंद नाही.
त्याचं हो नाही, अजूनही तिथं म्हणजे गवत बाजार हेच लिहिलेलं आहे.
ओके,
तुम्ही वोटिंगच्या याद्या जरी काढल्या तरी तिथं गवत बाजार लिहिलेलं आहे, तिथं हरणेश्वरवाडी असा कुठेही उल्लेख नाही. तर माझा हाच प्रयत्न राहील की त्याचं नाव हे हरणेश्वरवाडी हे झालं पाहिजे.
झालं पाहिजे. ओके.
हो.
अजून तुमच्या प्रभागामध्ये अशा कोणत्या कोणत्या समस्या ज्या तुम्हाला भेडसावतात, एक नगरसेवक म्हणून त्या पार पाडण्याचा तुम्ही प्रयत्न करा?
हो, नक्कीच. जसं हरणेश्वरवाडीमध्ये ज्यावेळेस पाऊस येतो, पावसाचं खूप पाणी येतं, त्यावेळेस अं, रेल्वे स्टेशनच्या साईडचा जो भाग आहे तिथं पाणी घरामध्ये घुसतं, तर सांडपाण्याची नीट व्यवस्था नाहीये, पाण्याचं नीट नियोजन नाहीये, कुठल्या कुठून येईल कुठून जाईल त्याचं नियोजन नाहीये, ते करायचा माझा प्रयत्न राहील.
अच्छा. ओके.
तसंच थोडं पुढे आलं की जिल्हा परिषदेची शाळा आहे, त्याची अवस्था बिकट आहे, ते माझा सुधारण्याचा प्रयत्न राहील.
अच्छा.
तसंच थोडं वरती आलो तर नाचकीन वस्ती आहे. नाचकीन वस्तीमध्ये त्या दिवशी मी पॅम्पलेट्स वाचायला गेलो तर त्या बरेचसे लोक होते की त्यांना पॅम्पलेट्स वाचता येत नव्हते, म्हणजे ही तिथली अवस्था आहे.
शिक्षणाचा अभाव थोडक्यात आहे तिथे त्या एरियात.
शिक्षणाचा खूप अभाव आहे, त्यामुळे नोकरीला त्यांना प्रॉब्लेम होऊ शकतो.
अं, तुम्ही तुमचं एक अं, काय म्हणतात त्याला, जाहीरनामा तुम्ही प्रसिद्ध केलेला आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही पाण्याचा प्रश्न हा मांडलेला आहे,
हो.
काय सांगाल त्यावर?
तर हरणेश्वरवाडीमध्ये पाण्याचं म्हणजे प्रेशर नाहीये जसं पाहिजे तसं.
अच्छा.
परत बऱ्याच ठिकाणी आता हरणेश्वरमध्ये जशी टाकी आहे तशी टाक्या प्रत्येक भागामध्ये असल्या पाहिजे. तशा पाच लाखाची टाकी प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे मोठी लोकसंख्या आहे, जिथे गरज आहे तिथं उभारण्यात येईल, हे माझा प्रयत्न राहील.
या अगोदर जे नगरसेवक होऊन गेलेत मग त्यांनी हरणेश्वर वाडी म्हणा किंवा ओके.
दिसेल.
मग थोडक्यात अं, शिक्षणाच्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
शिक्षणाच्या बाबतीत जसं की नाचकीन वस्ती आहे तिथं शिक्षणाचा अभाव खूप आहे.
हम्म.
बऱ्याचशा अं, गरीब लोक आहेत त्यांना म्हणजे शिक्षणाचा अजून काही संपर्क आलेला नाही, त्यामुळं नोकरीला त्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो.
अच्छा.
बऱ्याचशा गोष्टी आहेत तशा.
मी थोडक्यात रोजगाराचा प्रश्न पण तिथे निर्माण होतोय.
रोजगाराचा शंभर टक्के प्रॉब्लेम येणारच.
साधारणपणे रोजगार अजून तिथे उपलब्ध नाहीये,
बऱ्याच ठिकाणी रोजगार उपलब्ध नाहीये.
बऱ्याच ठिकाणी उपलब्ध नाहीये.
हो.
अच्छा. एक नगरसेवक म्हणून तुमच्या प्रभागामध्ये जर तुम्ही आज अ, नारळ या चिन्हावर तुम्ही निवडणूक लढवताय, जर उद्या नगरसेवक म्हणून तुम्ही जर गेलात काय, तर तुम्ही कसं अ, पुढे फेस करा, तुमच्या प्रभागाविषयी कसं फेस करा, विकास कामाबाबत तुमचं काय मत असेल?
हो. विकास कामामध्ये मी प्रत्यक्ष घरात जाऊन लोकांशी संपर्क साधेल की म्हणजे माझी मी लोक नाही पाठवणार की चार लोक जावा, हा प्रभाग बघा तो प्रभाग बघा, मी स्वतः जाऊन पाहेल, त्यांच्या काही प्रॉब्लेम असेल ते मी स्वतः वैयक्तिक लक्ष घालून सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल.
हम्म. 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 अच्छा. अजून?
अजून जसं की इकडच्या वरच्या साईडला आले पैसा पंचेचं, तर तिथं सांडपाण्याची व्यवस्था नाहीये, ड्रेनेज वगैरे नीट नाहीये, ड्रेनेजचं पाणी वाहत राहतं रस्त्याने.
हम्म. हम्म.
परत मावळ्यांची जो पाण्याचा प्रॉब्लेम आहे तो पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा माझा प्रयत्न राहील.
तुम्ही बरंच म्हणजे याच्यामध्ये तुम्ही उल्लेख केलेला आहे महिलांच्या सक्षमीकरण म्हणा करण म्हणा किंवा स्वच्छतागृह म्हणा, टाकीचं बांधकाम म्हणा, विजेचे खांब म्हणा किंवा त्यामध्ये भूमिका असलेल्या तारांचं तुम्ही त्यामध्ये उल्लेख केलेला आहे, काय सांगाल त्यावर?
हम्म. हो. तर स्त्री सक्षमीकरणासाठी बचत गट आहेत त्यांच्या उपाययोजना आम्ही करू. नगर परिषदकडून ज्या नवीन नवीन स्कीम्स येतात किंवा ज्या असतात तर त्या आम्ही अ, साध्या साध्या म्हणजे स्त्रिया आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. घराघरामध्ये ज्या म्हणजे स्त्रिया आहेत त्यांना त्या त्या स्कीम्समधून रोजगार कसा मिळेल याचा आम्ही प्रयत्न करू.
अच्छा, म्हणजे थोडक्यात महिलांचं सक्षमीकरण, रोजगाराभिमुख जे काय आहे तुम्ही ते करण्याचा प्रयत्न करा.
हो. हो. म्हणजे ज्या उपाययोजना आ- आहेत नगर परिषदेकडून येतात तर त्या सामान्य नागरिकांपर्यंत, स्त्रियांपर्यंत अजूनपर्यंत जास्त पोहोचलेल्या नाहीयेत, तर त्या आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
हम्म. तुमच्या आईचा जो वारसा आहे समाजसेवेचा, ठीक आहे, मग या वारसामुळे तुम्ही जेव्हा पहिल्यापासून जेव्हा काम करता, तुमच्या आईसोबत तुम्ही काम केलेलं आहे, बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही फिरलात किंवा बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही नाही का वेगवेगळ्या प्रकारची उपाययोजना तुम्ही राबवलेली आहे, वेगवेगळ्या प्रकारचे सहकार्य तुम्ही केले, मग त्यातून तुम्हाला कोणकोणते अनुभव आले की जेणेकरून याच्यातून मी काहीतरी वेगळं काही काहीतरी घेऊ शकतो?
हो. हो. तर कोविड काळामध्ये मला असा अनुभव आला की बऱ्याच लोकांनी मदत केली, पण जी मदत केली होती ती मदत अशी होती की त्यांनी असा प्रभाग पाहिला, ह्या प्रभागातून आपल्याला काय फायदा होऊ शकतो का, तिथे आपण मदत करूयात.
हम्म. अच्छा.
तर आम्ही असं काही पाहिलं नाही. आम्ही जिकडं खरंच गरज होती तिकडे जाऊन भेटलो आणि कोविड काळामध्ये ज्या लोकांना खरंच गरज होती त्यांना ग- मदत मिळाली नव्हती.
अच्छा.
जसं की वराळे साईडला अ, ठाकर वस्ती आहे, कातकरी वस्ती आहे, थोडी आदिवासी वस्ती आहे, तर तिकडच्या लोकांना जसं पाहिजे तसं म्हणजे सहकार्य भेटलं नव्हतं. तर आम्ही त्यांना महिनाभराचं जसं राशनला ज्या उपाय उपयुक्त गोष्टी असतात त्या सगळ्या आम्ही त्यांना पुरवल्या होत्या, अन्नधान्याच्या.
अन्नधान्याच्या. अच्छा.
तिकडच्या भागामध्ये आमचा असा काही संबंध नाहीये की आम्ही तिकडे अ, कामला त्यांच्याकडून फायदा होईल, काही नाही. पण इकडच्या एरियामध्ये असं लक्षात आलं की जिकडे फायदा तिकडे लोकांनी मदत केलेली आहे कोविड काळामध्ये.
ओके.
आणि आमचे जे मदती आहेत त्या कोविड काळ त्याच्या आधीपासून आलेले आहेत. आता इलेक्शन जसं लागल्यापासून काही लोकांनी सहा महिने, तीन महिने, महिनाभरापासून सुरुवात केलेली मदत करायला.
हम्म. हम्म.
तर आमचं हे नाहीये. आम्ही ज्यावेळेस आमच्या आईचा आणि वडिलांचा पण समाजसेवेचा वारसा आहे तो आधीपासून चालत आलेला, आम्ही तेव्हापासून समाजसेवा करतोय. तीच मला आवड आहे समाजसेवा करायची, त्यामुळे मी सात नंबर मधून नारळ चिन्ह घेऊन उभा आहे.
अच्छा, म्हणजे तळेगाव पुरतं मर्यादित नाही, मावळ तालुक्यामध्ये पण तुम्ही कोरोना काळामध्ये काम केलेलं आहे.
हो. अ, पूर्ण मावळभरामध्ये अ, काही लोकांचं आम्ही डोळ्यांचे ऑपरेशन केलेले आहे, मोतीबिंदूचे, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये स्वखर्चातून. आणि आमचे काही असे बिझनेस वगैरे नाहीये की आम्हाला कुठला मोठा सोर्स आहे का काय असे म्हणजे आमचे धंदे पाणी आहे, तसं काहीच नाही.
अच्छा.
एक सामान्य कुटुंबामधलं आहे, जे आमच्याकडून शक्य होते तेवढं आम्ही घरांपर्यंत पोहोचतोय, ज्यांना मदत हो, करता येईल तेवढं आम्ही करतोय.
अच्छा, म्हणजे थोडक्यात अ, दूरदृष्टिकोन घेऊन तुम्ही या निवडणुकीमध्ये उतरलात.
हो.
बरोबर. तर एक अ, मला एक असं विचारायचं होतं की आज अ, सगळ्यात तरुण आणि कमी वयात,
हं.
बरोबर, सगळ्यात क- कमी वयामध्ये तुम्ही ही निवडणूक लढवताय, तर काय वाटतं मनाला?
नक्कीच.
म्हणजे एक अ, एक वेगळाच उत्साह निर्माण होतोय की कुठेतरी थोडंसं दाबल्यासारखं म्हणा किंवा कुठेतरी दडपण?
नाही, दडपणचा हा काही प्रश्नच नाहीये.
हां.
वय जरी माझं कमी असलं तरी माझ्या आई वडिलांचा अनुभव माझ्यासोबत आहे, त्यामुळं असं दडपणाचा काही प्र-, प्रॉब्लेमच नाहीये.
हम्म. अच्छा. ओके.
मला काम करायची सवय आलेली आहे. आता आईंसोबत पण मी ज्यावेळेस काम करत होतो, वाडी वस्त्यांमध्ये जात होतो, पंचक्रोशीत फिरत होतो, त्यावेळेस मला जो अनुभव आलेला आहे, जे मला काम करायची सवय लागलेली आहे, तेच मी आता पुढे करत राहणार आहे.
हम्म. हम्म.
मला असं दुसरं काही वेगळं करायची गरज नाहीये.
अच्छा.
लोकसेवा करायची ती मी अगोदरपासून करत आलेलो आहे. फक्त मला एखादं पद भेटेल, त्यामुळे माझ्याकडे जरा अधिकार येतील, मी ते अजून सक्षमपणे करू शकतो, हेच हे मी ठरवलेलं आहे.
अच्छा. मग थोडक्यात अं, माणसाला काम करण्यासाठी काही ना काहीतरी एक वेगळे असावं, अधिकार असावे लागतात, तर त्या अधिकार
हो, अधिकार असेल तर माणूस अजून सक्षमपणे पोहोचू शकतो.
अजून सक्षमपर्यंत पोहोचू शकतो. ओके. अजून अं, काय सांगू शकाल तुम्ही, म्हणजे या व्यतिरिक्त, म्हणजे आता तुम्ही जे सांगताय की तुमच्या प्रभागामध्ये ज्या अडचणी आहेत वगैरे, पाण्याचा प्रश्न असेल किंवा सांडपाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, या व्यतिरिक्त अजून तुमच्या प्रभागामध्ये तुम्ही कोणत्या प्रकारे डेव्हलपमेंट करू शकता?
जसं की काही ठिकाणी सीसीटीव्ही नाही आहेत, तिथं सुरक्षेचा खूप मोठा प्रश्न आहे.
हम्म. हम्म.
स्टेशन भागामध्ये जेव्हा रात्रीचे प्रवासी येतात तिथे बऱ्याच ठिकाणी खूप काळोख असतो, लेडीज वगैरे असतात, त्यांच्यासाठी जिकडे जिकडे स्ट्रीट लाईट आहे तिकडे एक सीसीटीव्ही पण असला पाहिजे लेडीजसाठी किंवा जेंट्ससाठी, सगळ्यांच्याच सुई-, सुरक्षेसाठी.
हा.
हा एक मोठा प्रश्न असेल. परत जे वयस्कर नागरिक आहेत त्यांच्यासाठी एक विरंगुळा केंद्र वगैरे आपण खोलण्याचा प्रयत्न राहील की जे तिकडे त्यांचा वेळ घालवतील.
आता थोडंसं असं निदर्शनास आलं होतं की मावळ तालुक्यामध्ये, आपल्या मावळ तालुक्यातील आपल्या तळेगावमध्ये खूप काही असे कलाकार आहेत, म्हणजे क्रीडा क्षेत्रामधले असे बरेचसे विद्यार्थी आहेत की ज्यांना क्रीडा संकुल वगैरे नाहीये, नाही का, म्हणजे त्यांना खेळण्यासाठी म्हणा किंवा त्यांना पुढे काही भविष्यामध्ये काही करण्यासाठी, तर तुम्ही काय असा प्रयत्न करणार का काय?
हो. हम्म. यासाठी तर आपण शंभर टक्के प्रयत्न करूया, कारण की मी स्वतः एक तायकोंडो ब्लॅक बेल्ट आहे, त्यामुळे मला क्रीडा क्षेत्राचा एक आहे म्हणजे इंटरेस्ट खूप आहे, त्याच्यामुळे त्यामध्ये तर मी शंभर टक्के प्रयत्न करणार.
अच्छा. ओके. ओके.
जे जे क्रीडा क्षेत्रामध्ये जे युवक युवती आपल्या भागामध्ये जे उत्सुक आहेत त्यांना पुढे जाण्यासाठी कशी मदत होईल, जे जे सहकार्य लागेल ते मी करण्याचा प्रयत्न करेन.
हम्म. हं.
ज्यांना म्हणजे ग्राउंडची गरज आहे, काय त्यांना सुविधा मिळतील नगर परिषदेकडून, तर ते आपण त्यांना मिळवून द्यायचा पूर्णपणे प्रयत्न करू.
ओके. हम्म. ओके, म्हणजे तुमच्या माध्यमातून त्यांना ज्या काही सेवा सुविधा आहेत ते तुम्ही मिळवून देण्याचा प्रयत्न करा.
हो.
ठीक आहे. तर आपण पाहिलं, सूरज शंकर कदम हे स्वतः एक एम सी एस झालेले एक सु- सु- सुशिक्षित असं एक व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या आई संगीताताई शंकर कदम या कोरोना काळामध्ये यांनी बऱ्याच म्हणजे तळेगाव पुरतं मर्यादित नाही, तर मावळ ता- एवाना मावळ तालुक्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने आपलं समाजकार्य त्यांनी दाखवलेलं आहे. आणि त्याच उद्देशातून आज त्यांचाच मुलगा त्यांचाच सामाजिक वारसा घेऊन पुढे जातोय. त्यातमध्ये त्यांनी त्यांच्या प्रभागातील वेगवेगळ्या समस्या असतील, मग विजेचा प्रश्न असेल, महिलांचं सक्षमीकरण असेल, रोजगाराचा प्रश्न असेल किंवा शिक्षणाचा प्रश्न असेल, हे सर्व प्रश्न त्यांनी आपल्यासमोर मांडलेले आहेत. आणि त्यातूनच ते नगरसेवक झाल्यानंतर किंवा त्याच्या अगोदर त्यांना कोणकोणत्या प्रश्नाला सामोरं जावं लागलं, त्यानंतर ते कसे पुढे जाऊन फेस करतील हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तर
नागरिकांना पहिला नमस्कार. नागरिकांना माझं हेच आव्हान राहील की यावेळेस त्यांनी एका सामान्य घरातल्या मुलाला संधी द्यावी, तुमचं अ, हे करायला, उद्धार करायला, तुमच्या सेवा करायला एक संधी द्यावी. आणि लोकशाहीचा जो बळी घेतला जातोय की तुम्हाला मतदानाचाच अधिकार दि- दिला जात नाहीये, तो माझ्या माझा प्रयत्न आहे की तुम्ही मतदार करावं आणि म- सात नंबर प्रभागातून सुरज शंकर कदम यांचं नारळाचं चिन्ह दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करावं.
आपल्याला खूप खूप शुभेच्छा येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये. आपण जे एक कमी वयामध्ये एवढं धाडसी पाऊल जे आपण उचललंय त्यासाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा सर. तर आपण पाहिलं आता की एक खरंच सुशिक्षितांची आज गरज आहे.
धन्यवाद.
आज पिढ्यानपिढ्या जे आहे हे वारसू पद्धतीने आपण राजकारण पाहतो, परंतु कुठंतरी हे बदललं पाहिजे याचा दृष्टिकोन डोळ्यासमोर घेऊन आज सूरज कदम हे या निवडणुकीमध्ये सहभाग घेतात आहे. गेल्या काही दिवसापासून निवडणुकीचं वातावरण असताना त्यातच अं, निवडणुका लागल्या, त्यानंतर अं, पुन्हा त्याच्यावरती आक्षेप आला, बावीस तारखेपर्यंत निवडणुका गेल्या, त्यानंतर पुन्हा बावीस एकवीस तारखेला वीस तारखेला तुमचं मतदान, एकवीस तारखेला तुमची मतमोजणी होणार आहे. यातच या स- तळेगाव नगर परिषदेमधील तळेगाव दाभाडे नगर परिषदेमधील सहा प्रभागांचा जो- हा जो जो काही निर्णय आहे तो एकवीस तारखेला ठरणार आहे. तर तुर्तास आपण आता इथेच थांबतोय. पुन्हा भेटूया अशाच एका चांगल्या व्यक्तिमत्वाबरोबर. धन्यवाद.